नमस्कार, मी आदिवासी युवक नामदेव भोसले आपल्यासमोर आज व्यक्त होताना अतिशय आनंद होत आहे. शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून उद्याच्या तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी अखिल भारतीय आदिम महासंघ या संघाचा एक आगळा वेगळा भव्य दिव्य कार्यक्रम आपण मल्लिकनाथ मठ, भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी महामेळाव्याचे आयोजन केले आहे. या महामेळाव्याला महाराष्ट्रातील शोषित, पीडित, वंचित, दुःखी, शिंगणावर जगणारे, उघड्यावर झोपणारे आपले आदिवासी या ठिकाणा शिक्षणविना, गावकोसाबाहेर, शासकीय सवलतीविना जीवन गुजारण करणारे, अन्यायाचा पहाड सहन करणारे, दुःखाचा डोंगर अंगा खांद्यावर घेऊन खेळणारे माझे आदिवासी बांधव, या आदिवासी बांधवांचे प्रश्न मान्य एक जीवानं एक विषयानं राज्याचे मंत्री महोदय, राज्याचे आमदार, या ठिकाणं लोकप्रतिनिधी असतील, शासकीय अधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, विविध संघटना आणि विविध संघटनेच्या माध्यमातून त्यांचे येणारे अध्यक्ष या ठिकाणं भारतातून अखिल भारतीय आदिम महासंघाचे अठ्ठावीस राज्यापैकी वीस राज्याचे राज्यप्रमुख आणि त्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये पार पडत असलेला हा आगळा वेगळा शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून हा आगळा वेगळा मा मेळावा या ठिकाणं भारत स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात भव्य स्वरूपात भरवण्यात येत आहे. मित्रांनो, बोलण्याजोगं खूप आहे, परंतु या ठिकाणं महाराष्ट्रामध्ये आदिवासी पारधी समाज हा आदिवासीमध्ये असून देखील तो दुःखाच्या डोहामध्ये डुबत आहे. त्याच्यावर अन्यायाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आले चाललेले आहे. त्याला शासकीय कागदपत्राविना जगावं लागते. त्याला जाती दाखले, आधार कार्ड, शासकीय सवलती घेण्यासाठी विविध दाखले त्यांना घेण्यासाठी त्यांची आज देखील फडफड होत आहे. आणि मग खरा स्वातंत्र्य कुणाला मिळाला आणि या स्वातंत्र्याच्या विषयाला आपण कोणासाठी स्वातंत्र्याचा पाढा आपण वाचत असतो, हा प्रत्येकाच्या मनाला एक प्रश्न पडणारा आणि त्या ठिकाणं प्रत्येकाच्या विषयातून हा जीवनाच्या जिव्हाळा लागणारा हा प्रश्न आहे. मित्रांनो, हे कुठेतरी थांबणार की नाही या अनुषंगानं एक भव्य दिव्य मेळावा, आपले प्रश्न आपणच मांडायचे, आपले विचार आपणच व्यक्त व्हायचे, या विचारानं आपण सर्व आपण सर्व दुःखी, पीडित, शोषित, वंचित या बांधवांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार, महाराष्ट्राचे महसूल मंत्री मान्य बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री मान्य अशोकजी उईके साहेब, महाराष्ट्राचे लाडके मंत्री महोदय म्हणजे त्या ठिकाणी नरहरी झिरवळ साहेब, महाराष्ट्रातून लाडका नेतृत्व आमच्या दौंड मतदारसंघाचे आमदार मान्य राहुलदादा कुल, हवेली आणि शिरूरचे आमदार मान्य आबा कटके आणि या ठिकाणं महाराष्ट्रातील विविध संघटनाचे प्रांताध्यक्ष, पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या ठिकाणं एकतीस तारखेला यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणं विशेष महत्त्वाचा उल्लेख करायचा राहिला तो म्हणजे महाराष्ट्राचे नव्हे तर भारतामध्ये भटकेमुक्त आणि आदिवासींचे प्रश्न केंद्राच्या समोर मांडणारे मान्य दादा विधाते यांच्या उपस्थितीमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम सदर कार्यक्रम पार पडत आहे. आणि या एकतीस ऑगस्टच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण भव्य स्वरूपात उपस्थित राहाल अशी अपेक्षा बाळगतो. आपण सर्वांचे दुःख एक जीवानं एक मनानं आपण त्या ठिकाणी मांडाल. आपले दुःख येताना सर्वांनी लिखित रूपे आणावे आणि लिखित रूपे वेग आपल्या गाव, आपला तालुका आणि या विषयातून आपले जे समस्या आहेत त्या समस्या लिखित रूपे जर व्यवस्थित रूपे मांडल्या तर आपल्याला काय मागायचे आहे ते मागणे आणि त्या विषयातून येणाऱ्या अडचणी आपण त्या ठिकाणी मांडण्यात याव्या आणि तेच आपण सरकारला, शासनाला त्या स्वरूपात आपण एक जीवाने देणार आहोत. मित्रांनो, माझ्याविषयी बोलायचं झालं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतातील वीस राज्यामध्ये विविध ठिकाणी आदिवासींच्या समस्या मिटवताना अनेक अडीअडचणी आल्या, परंतु मी कोणापुढं कधीही माझ्या अडचणी कधी बोलू शकलो नाही. माझ्या जीवनाचे स्वप्न एकच होते, जगलो तरी समाजासाठी आणि गेलो तरी समाजासाठी. मित्रांनो, ज या जगामध्ये प्रत्येकाचा इतिहास आहे. मागच्या आपण इतिहास जर पाहिला तर त्या ठिकाणी आपल्याला एक डोळ्यासमोर चित्र येत आहे. माणसाला आपल्या विषयातून मागण्यासाठी या ठिकाणं न्याय देण्यासाठी किंवा न्याय मागण्यासाठी आपलं सर्वस्व काही हरवून जावं लागतं. बिलकुल तसंच काही माझं काही झालेलं आहे. मी स्वतःच्या विषयातून कधीही हे करत नाही, मागितले नाही, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. मी सर्व जीवन समाजासाठी वाहून घेतलेलं आहे आणि निस्वार्थीपणे काम करत असताना आज नव्वद हजार कुटुंबाला ज्यांना पोलिसांनी चोर दरोडेखोर म्हणून जेलमध्ये टाकले होते, अशा नव्वद हजार कुटुंबाला आपण गुन्हेगारी जीवनातून मुक्त करून त्यांना गावकोसामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. हे काम करत असताना विविध रीतीने विविध विषयातून अडचणी डोळ्यासमोर आल्या. त्या समस्या किती जागी किती लोकांच्या किती प्रतिनिधींच्या पुढे मांडाव्यात आणि या विषयानं एक थोडासा वेगळा विचार केला. एक आगळ्या वेगळ्या विचारानं आपण ह्या गोष्टी मांडताना महाराष्ट्रामध्ये या अशा स्वरूपाचं जमणार नाही. प्रत्येक संघटना वेगळे विचार मांडते, प्रत्येक विचाराचे वेगळे भावना होते आणि त्या ठिकाणी आपलीच दरी आपणच दाखवून देत असतो. असं न करता महाराष्ट्राचे प्रश्न एक आहे, आदिवासींचे प्रश्न एक आहे आणि महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजाचे प्रश्न वेगळे आहेत. त्या प्रश्नाला जंगल संस्कृती सांभाळताना जंगलामध्ये जनावर, पशु, प्राणी यांच्यावर जीवन गुजरण करणारा हा समाज, यांचं पालनपोषण करणारा हा समाज, या समाजाला आज स्वातंत्र्यामध्ये सगळ्या सुविधांपासून वंचित ठेवले गेलेलं आहे. मित्रांनो, जिवंतपणे सोडा, परंतु मेल्यानंतर दफन केलेल्या प्रेतांना सुद्धा जागा वन जागा मागण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. ज्या ठिकाणं प्रेत दफन केलेले आहे ते प्रेत देखील काढून टाकले जातात. हे दुःख आहे, हे दुर्दैव आहे. या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जंगल संस्कृती नाहीशी होत चालली आहे. जनावरांना देखील या ज्या भारत सरकारनं किंवा या राज्य सरकारनं जनावरांना देखील संरक्षण दिलेलं आहे. आणि मग आम्ही आम्ही पण माणूस आहोत, माणसाप्रमाणे आम्हाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. घटनेनं आम्हाला सुद्धा अधिकार दिलेला आहे. आमचा न्याय कुठे गेला? प्रत्येक आदिवासी बांधवांच्या आणि प्रत्येक पीडितांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडत आहे, घटनेनं आम्हाला दिलेला न्याय तो कुठे गेला? आणि जर ते दिला असेल तर आमची प्रगती आजपर्यंत का नाही झाली? ते का होऊ नये या विचारानं एक जीवानं एक मनानं आपण सर्वजण हजारोंच्या संख्येनं भिगवण या ठिकाणी उपस्थित राहाल अशी अपेक्षा बाळगतो. मी इथेच थांबतो. आपल्या सर्वांचं स्वागत करण्याकरता मी तीस ता तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्टला भिगवण या ठिकाणी मल्लिकनाथ मठ या ठिकाणी मी आपल्या स्वागतासाठी रात्रंदिवस उभा आहे. आपण याल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला कळू लागलं. काय तुम्हाला कळू लागलं?